अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज कोणाला जर दत्त जन्मोत्सव आहे तो साजरी करता नाही आला, वृद्धी असेल, सुतक असेल, मासिक धर्म आला असेल, त्यांनी खचून जाऊ नका. खूप जणांनी काय करतात, गुरुचरित्र पारायण आपण केलं, खूप मनापासून केलं. खूप जण म्हणतात, दादा आम्ही मनापासून गुरुचरित्र पारायण केलं, पण आम्हाला मध्येच मासिक धर्म आला, वृद्धी आली, सुतक आलं, तर मग महाराजांचं उद्यापन आमच्याकडून होत नाहीये. महाराजांचं उद्यापन असेल, परत महाराजांचं दत्त जन्मोत्सव होत नाही, तर त्यांनी काय करायचं? तुम्हाला जे गुरुचरित्र पारायण आहे ते कोणाकडून तरी वाचून घ्या. गुरुचरित्र अर्धवट सोडायचं नाही, लक्षात ठेवा. कोणी मुलगी असेल, मुलगा असेल, कोणी आजूबाजू कोणी असेल, त्यांच्याकडून ते आजचं गुरुचरित्र वाचून घ्या. दत्त जन्मोत्सव असेल तर तो आपण नंतर पण करू शकतो. उद्यापन तसं कधी करायचं? मग गुरुचरित्र पारायण कोणाकडून आपण वाचून घेणार, अर्धवट ठेवणार नाही. उद्यापन कधी करायचं? तुमचं प्रॉब्लेम असेल, वृद्धी असेल, ते सगळं झाल्यानंतर तुम्ही नंतर सवाष्ण ब्राह्मण घरी बोलून उद्यापन आहे ते करावं. नंतर तुम्ही उद्यापन आहे ते कोणत्याही गुरुवारी असेल, कधीही असेल, ते उद्यापन तुम्ही नंतर करू शकता. मनामध्ये खचून जायचं नाही. खूप जण रडता, खूप जण डोळ्यातून अश्रू काढता, रडता, मग सगळे गुरुचरित्र चांगलं झालं आणि माझंच उद्यापन नाही झालं. स्वतःला दोष द्यायचा नाही, दत्त महाराजांना पण दोष द्यायचा नाही. जी गोष्ट होत असते, जन्म आणि मृत्यू हा आपल्या हातात नाही. जी गोष्ट घडणार आहे ते घडणार आहे. त्याच्यामुळे दत्त जन्मोत्सव असेल किंवा उद्यापन असेल गुरुचरित्र पारायणाचं, तुम्ही ते गुरुचरित्राचं पारायणाचं उद्यापन तुमचा मासिक धर्म झाल्यानंतर, वृद्धी संपल्यानंतर, सुतक संपल्यानंतर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण आहे ते उद्यापन आहे ते करू शकता. फक्त पोथीला हात लावायचा नाही. कोणाकडून तरी गुरुचरित्र पारायण वाचून घ्यायचं, पोथीला हात लावायचा नाही, पोथी तशीच ठेवायची. आता काही काही जणांनी अर्धवट सोडलेलं असतं. खूप जण म्हणतात, दादा आम्हाला वाचायलाच कोणी भेटत नाही, मग अर्धवट तसं सोडून देता. तुम्ही जर अर्धवट सोडणं चालत नाही, पण सोडलं असेल, परत तुम्हाला नव्याने गोमित्र शिंपडून परत पहिल्यापासून गुरुचरित्र वाचावं लागेल. अर्धवटपासून वाचायचं नाही. खूप जण चुका करतात अशा. पहिल्यापासून परत गुरुचरित्र वाचायचं आणि मग नंतर परत तसं उद्यापन आहे ते अशा पद्धतीने करावं. म्हणून अशा पद्धतीने प्रत्येकाने गुरुचरित्र पारायण आहे, उद्यापन आहे, तुम्हाला आता जमलं नाही, उद्या जमलं नाही, नंतर जमलं नाही, तर सगळ्या गोष्टी झाल्यानंतर उद्यापन आहे ते करावं. दत्त जन्मोत्सव पण त्याप्रमाणे आपण करू शकता, काही प्रॉब्लेम नाही. करता आणि करविता तूच एक स्वामीनाथा. महाराजांची इच्छा असेल, दत्त महाराजांची इच्छा असेल, तर अशा पद्धतीने आपण उद्यापन आहे ते करू शकतो. आणि मनामध्ये किंतु परंतु ठेवायचं नाही. महाराजांची इच्छा असेल तर महाराज कधीही आपल्याकडून करून घेत असतात. त्याच्यामुळं काळजी करायची नाही, चिंता करायची नाही. उद्यापन जेव्हा होईल तेव्हा उद्यापनाला आपण वरण भात भाजी पोळी सगळ्या गोष्टी नैवेद्य दाखवून महाराजांचं उद्यापन छानपैकी करायचं आणि महाराज जेवण करायला येत असतात.